Hello everyone, welcome to our channel. तर आज आम्ही सायंकाळच्या वेळेला, सायंकाळ पण नाही म्हणता येणार, आता रात्रीचे 9 वाजले. तर आत्ता आम्ही ब्लॉगची सुरुवात करत आहोत. हो की नाही निवी? हो, कारण दिवसा करमत नव्हतं, कारण निवीचे बाबा पण सकाळी लवकर गेलेत बाहेर कामानिमित्ताने आणि अजून यायचेच आहेत. त्यांना उशीर होणार होतं, त्यांनी फोन करून सांगितलं आम्हाला. तर बहुतेक त्यांना 11, 11:30 किंवा 12 वगैरे वाजू शकतात, काही सांगता नाही येणार किती उशीर होईल. तर त्याचमुळे करमत वगैरे नव्हतं आणि इच्छा पण होत नव्हती व्लॉग वगैरे शूट करायची, त्यामुळे दिवसा काही व्हिडिओ वगैरे काही शूट केलेलं नाही. आणि आता सर्व कामं वगैरे झालेत, स्वयंपाक वगैरे करून झालेला होता, तर निवांत बसलो होतो आम्ही इकडे. आणि निवीचे मस्त सुरू होते, तर विचार आला की थोडं व्हिडिओ पण शूट करायला हवं, तर त्यामुळेच व्लॉग शूट करायला सुरुवात केली आम्ही. हो की नाही बाबा? हो, आपल्या घरी कोण आलेत? कोण आलेत आपल्या घरी? सायंकाळच्या वेळेला मी किचनमध्ये स्वयंपाक करत होती आणि समोरचं जे हॉलमधलं दार होतं ते उघडंच होतं, त्यामुळे भरपूर असे किडे आतमध्ये शिरले. तर त्यांनाही भीत आहे निवी. नाही नाही नाही, कुठे कुठे कुठे? काही नाही करत बाबा, काही नाही करत. आणि निवी इकडे चिंगीला घेऊन माझ्याजवळ अशी बसली आहे, कारण तिला भीती वाटत आहे किड्यांची, त्यामुळे. आणि इकडे बघा, असं दिसणार नाही, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. काही होत नाही, काहीच करत नाही, मी आहे ना तुझ्याजवळ. हं? अरे बाबा, काही होत नाही, मी आहे ना बाबा तुझ्याजवळ नेहमी, काही करत नाही. हं? हे बघा, एवढे असे किडे शिरले. पुन्हा इकडेही आहे. पूर्ण किड्यांना झाडूने बाहेर काढलाय आता, कारण ही जास्तच भीत होती किड्यांना, हो की नाही? खूप मोठमोठ्याने ओरडत होती. काहीच करत नाही बाबा, ते साधे किडे आहेत, हो की नाही? मी गुड नाईटची मशीन लावली होती, म्हटलं त्यांना गुंगी येईल तर झाडूने काढेल, पण त्यांना खूप वेळची काही गुंगी वगैरे काही काही आली नाही, त्यामुळे झाडूने त्यांना एक थोडे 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 करता करता बाहेर काढलं, तरी थोडेफार राहिले आहेत. आणि त्यांना बघून निवी ओरडते, किडा किडा किया किया, हो की नाही? तू काय म्हणते किड्याला?
किया किया.
<laughs> अले बाबले, चिंकीचे केस, चिंकीचे केस कसे झाले बाबा. निवी, अरे निघत आहे निवी चिंकूचे केस. हो. आणि निवीच्या बाबांना कॉल केलं होतं तर लागला पण उचलले नाहीत. तर आता निवी दीदीला जेवण करायला देते मी आणि मग वाट बघते निवीच्या बाबांची किती वाजेला येतात काय, कारण मला तेवढी काही भूक वगैरे नाही आहे. तर आले वगैरे तर त्यांच्यासोबतच जेवण करणार. आणि निवी दीदीला जेवण करून झोपवते, हो की नाही? <laughs> आज खूप बोर होत होतं घरी, कारण काल दुपारी आम्ही गावाकडे आलो. 2 दिवस राहिलो तिकडे, तर 2 दिवस कसे काय गेले काही समजलंच नाही. आणि आज दिवसभर घरची खूप आठवण येत होती की 2 दिवस म्हणजे हे केलं ते केलं, सर्व गोष्टी आठवत होत्या. तसेही दिवसभर काही केलं नाही, कारण लक्ष पूर्ण निवीच्या बाबाकडे, कारण खूप लवकर गेले ते सकाळी 6:30 वाजेला निघाले असतील आणि अजून यायचे. ते जेवण वगैरे काही केलं नाही. त्यांचा सायंकाळी कॉल आला होता, विचारलं तर काही खाल्लं नाही असं म्हणत होते ते. तर तेच असते, कामासाठी थोडं स्वतःकडे दुर्लक्ष होऊन जातं. तरी मी खूपदा सांगते त्यांना की स्वतःकडे पण लक्ष द्यायचं, पण माणसांची सवय ती <laughs> तशीच असते, कितीही सांगितलं तरी ते काही स्वतःकडे लक्ष देत नाही बरोबर. तर त्यामुळेच थोडं त्यांच्याविषयी विचार चालू होते माझ्या मनात. आता बघूया आता आल्यावर. झोप लागत आहे बाबा तुला? बरं चल, तुला जेवण करायला देते. ओके, तुला जेवण करायला देते आणि झोपवते. ओके बेटा. हिचं काय झालं, काल दुपारी आम्हाला सोडून दिले, ती सोडून दिले आणि ऑफिसला गेले लगेच. तर तेवढीच म्हणजे हिची म्हणजे निवीची भेट. आणि त्याच्यानंतर मग सायंकाळी आज म्हणजे पेंडिंग कामं वगैरे होते, तर ते करता करता त्यांना म्हणजे उशीरच झाला होता. रात्री 11 वाजले होते रात्री यायला घरी. तर तेव्हा ही झोपूनच होती. फक्त हिने दुपारी जे भेटली, त्याच्यानंतर आज सकाळी गेले तर आज पण ही सकाळी झोपूनच होती. तर काल दुपारपासनं म्हणजे हिच्या बाबांशी निवीची काही भेट वगैरे बरोबर झाली नाही, त्यामुळे ती पण मिस करत आहे बाबांना. बाहेर गाडीची वगैरे आवाज आली तर बाबा म्हणून घराबाहेर निघते की बाबा आले म्हणून, एवढ्या उत्साहाने निघते ती. तर ती पण कुठेतरी मिस करत आहे तिच्या पप्पांना. आणि कदाचित आजही झोपेल ही, झोपल्यावरच हिचे बाबा येतील आणि भेट होईल फक्त हिची उद्या सकाळी. हो की नाही बाबा?
ओके.
हो, सकाळी भेटशील बाबाला. ठीक आहे बाबा. तुला पण करमत नाही आहे ना बाबांशिवाय? हो, येतील बेबा बाबा. माका नाही, माका म्हणजे माकोडा. हे सर्व जे काही किडे वगैरे दिसतात ना त्यांना माकाच म्हणते, म्हणजे माकोडा म्हणते. किडा, हा हा किडा. बरं चल, जेवण करायला देते बाबा तुला. नाही नाही, काही नाही करत, राहिलेले आहेत ना ते मी आता काढते बाहेर. ओके बेटा. चिंकी चिंकी चिंकी, आमची चिंकी, आमच्या चिंकीला बघा. चिंकी माझ्या निधी दीदीची चिंकी आहे. हो की नाही बाबा?
ओके.
हो.